प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठे सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे जिओ बी पी बरोबर. जिओ बी पी घेऊन आले आहे हॅपी आवर सेव्हिंग. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिओ बी पी देत आहे प्रति लिटर पेट्रोलवर तब्बल तीन रुपयांची सूट. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या तासगाव कवठेमंकाळमध्ये विरोधकांना जोरदार हादरे देत संजय काका पाटील यांनी मोठी मुसंडी मारली आहे. मतदारसंघात प्रचंड पाठिंबा मिळत असताना तासगाव कवठेमंकाळमधून संजय काकांसाठी सौ ज्योतिकाकी पाटील व प्रियांकिताराजे घोरपडे या दोन वाघिणी मैदानात उतरल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. या दोन्ही वाघिणींनी मतदारसंघातील तमाम महिलांना संजय काकाच का हे पटवून देत महिलांची मोठी वज्रमूठ संजय काकांच्या पाठीशी उभी केली आहे. विरोधकांनी पस्तीस वर्षे सत्ता असतानाही तासगाव कवठेमंकाळ या दोन्ही शहरांचा कसलाच विकास केला नाही असे सांगत इतर शहरांच्या तुलनेत तासगाव कवठेमंकाळ कुठे आहे हे पहा असे सांगत हे सर्व बदलायचे असेल तर यावेळी सर्वांनी संजय काकांच्या पाठीशी उभे राहा असे आवाहन केल्याने तासगाव कवठेमंकाळमध्ये बदल होणार अशा चर्चाही होत आहेत. मतदारसंघातून दररोज सर्व स्तरातून मिळणारा पाठिंबा व होणारे प्रवेश यावरून मतदारांनी विरोधकांना नाकारले अशा चर्चाही होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.
त्याच पद्धतीने आज आदरणीय काका या तासगाव कवठेमंकाळ विधानसभेसाठी आमदारकीसाठी आज उभा राहिलेले आहेत. आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे कुटुंबीय, सगळे गंगवानी कुटुंबीय असू दे, आहुजा कुटुंबीय असू दे, तुमचा सगळा सिंधी समाज काकांच्या पाठीशी कायम खंबीर राहिला आहे आणि इथून पुढच्या काळासुद्धा तुम्ही उभे राहणार आहातच. तरी पण जाता जाता एवढंच सांगते, या तासगाव तालुक्यामध्ये जे प्रेम तुम्ही आम्हाला दिले त्या प्रेमात आम्ही तुमचं ऋण आमच्यावर खूप आहे, त्या ऋणात आम्ही कधी उतरायू शकणार नाही. कारण असं एखादंच कुठलं तरी गाव असतं, असं एखादंच कुठलं तरी शहर असतं की आपल्या नेत्यावर भरभरून प्रेम करतं. नेता म्हणण्यापेक्षा एका माणसावर एवढं भरभरून प्रेम करत असतं. आज आता आदरणीय काका धार्मिक क्षेत्रात पण आहेत, आम्ही पण त्या क्षेत्रात आहोत, त्यामुळे मला वाटतं ही पॉझिटिव्हिटी कुठं तर कनेक्ट होत असते आणि त्यामुळेच ह्या कार्यक्रमाला यायची आम्हाला संधी मिळत असते. ते कुठंतरी परमेश्वराचं एक लिंक असते की त्या भावनेशी आपण कनेक्ट होतो, त्या पद्धतीनं आज तुमच्याशी आम्ही कनेक्ट झालो. मला तुमचा खूप अभिमान आहे. असंच तुमचं प्रेम आपल्या आदरणीय काकांच्या पाठीशी उभं राहावं आणि तुमच्या समाजाच्या काही अडचणी असल्या तर त्या चांगल्या प्रमाणात सोडवण्याचं बळ परमेश्वरानं आम्हाला द्यावं, एवढीच तुम्हाला मी विनंती करते. आणि येत्या वीस तारखेला आपल्या आदरणीय काकांचं चिन्ह घड्याळ, महायुतीच्या या सरकारमध्ये आपण आहोत, आणि मला वाटतं महिलांच्या खूप योजना चांगल्या आहेत, मुलींना मोफत शिक्षण आहे. आज लाडकी बहीण म्हणून आज बऱ्याच ठिकाणी महिलांना सुद्धा आज महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. आदरणीय काका निवडून आल्यानंतर आणि आपलं सरकार आल्यानंतर दोन हजार शंभर रुपये एवढे होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी वीज माफी झाली आहे, आपलं सरकार आलं की कर्जमाफी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तासगावचा चेहरा मोहरा बदलायचं काम आपण करायचं आहे. जाता जाता चांगलं काम आहे, पण एक दोन मिनटं सांगायचं मोह आवरत नाही. खरं सांगायचं झालं तर अशा वेळेला ते सांगायचं की नाही असा हा विचार आहे, तरी पण एक दोन मिनटं सांगते. भावनिक करायला मला पण जमतंय, कळतंय जरा, स्त्रिया भावनिक असतातच, पण ते काय करायचं नाहीये मला. पण जाता जाता एवढं सांगते की एवढी लोकं काकांवर प्रेम करतात, ज्यानंतर आपला ज्या वेळेला निकाल लागला, निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक कार्यक्रम वाढदिवसाचा ठेवला होता. त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आता जसं स्वागत तुम्ही केलं तसं सगळ्यांनी स्वागत केलं, फटाक्याच्या माळा लावल्या. ज्या दिवशी आपल्याला अपयश आलं सगळी लोक अगदी रडत होती, काका त्यांना समजावून सांगत होते. दुसऱ्या दिवशी गेल्यावर स्टेजवर सगळी मंडळी उपस्थित होती, सगळी उभा राहिली होती जवळ, पण प्रत्येकजण खाली मान घालून उभा राहिला होता. म्हणजे मलाच वाटायला लागलं की म्हणजे आपण आलोय, एवढं छान स्वागत केलंय, पण प्रत्येकाच्या डोळ्यात ती कुठंतरी दुःख प्रत्येकाच्या डोळ्यात दिसत होतं. भावना सांगायच्या कुणी कुणाला अशी अवस्था झाली होती. मला असं वाटायला लागलं मी ह्यांना समजवावं का मलाच इथं डोळ्यात पाणी आलं ते अश्रू आवरावे. पण थोडंसं कुठंतरी काकांचा चेहरा आठवला. त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की रडायचं नाही तर आपण लढायचं आहे. ज्या लोकांनी आपल्याला प्रेम दिलंय त्यांच्यासाठी आपल्याला उभं राहायचं आहे. आज तुमच्या माता भगिनींनी मला वाटतं गेल्या नव्याण्णव पासून तुमच्या संपर्कात आलो आम्ही, आणि तुमच्या तासगावकरांनी असू दे, तुमच्या पूर्ण सिंधी समाजांना असू दे, काकांवर भरभरून प्रेम केलं. जसं तुम्हाला सांगितलं त्या कार्यक्रमात सुद्धा सगळी अगदी शांत, सगळी स्तब्ध होती. पण त्या कार्यक्रमात बोलताना मला एक दोन मिनिटं काय बोलावं कळलं नाही, कारण भावना आणि शब्द ह्याचा ताळमेळच मला घालता येईना. मी यांना सांगू काय आणि समजवतो कुठल्या शब्दात. बोलायला उभा राहिले, सगळी मुलं स्टेजवर होती, चार पाच मुलं होती, खाली होती. बोलताना मी बोलताना त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्या
वेळेस परिवर्तन पाहिजे आणि ते आपल्या बाजूने पाहिजे. त्याच्यासाठी आपण हा योग जुळवून आणलेला आहे. आदरणीय संजय काका आणि आदरणीय अजितराव घोरपडे जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास कुठल्या स्तराला जाऊ शकतो याची कल्पना आपल्या सर्वांना आहे आणि तो विकास आपल्याला खेचून आणायचा आहे. त्यासाठी आपण सत्तेत जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला अजितदादांना सपोर्ट देणं गरजेचं आहे. घड्याळाचं बटन दाबणं गरजेचं आहे.
इथे उपस्थित सर्व युवकांना मला प्रश्न आहे, आज पूर्ण भारतभर स्टार्टअप्स, एंटरप्रिनर्स एवढी नावं गाजतायत, एवढी मुलं स्वतःचे व्यवसाय काढतायत, स्वतःच्या हिमतीवर पुढे जातायत, स्वतःचा पैसा उभा करतायत. आपल्या इथे तसं का नाहीये? आपला मतदारसंघ प्रत्येक बाबतीत मागे का? आपल्या मतदारसंघांच्या शेतकऱ्यांना दरवेळी रडगाणं घेऊन जायला का लागतं दुसऱ्यांच्या नेत्यांकडे? आपण आपल्या नेत्यांना का नाही सपोर्ट देते? आपल्या जेव्हा माणूस सत्तेत असेल तर ते आपल्याला करणं सोपं जाईल. आज तुम्ही दहा वर्ष झालं आपण बघतोय, जो माणूस बाजूला बसलेला आहे त्याला आपण सपोर्ट देतोय, त्याच्याने आपला काय उपयोग होतोय? आपण पंधरा वर्ष मागे गेलोय. आपल्याला आता पंधरा वर्षाची आपली कसर भरून काढायची आहे. आपले वीज बिल माफ होतोय. आज सांगा, लोक सांगतायत सात सात लाखापर्यंत वीज बिल माफ झालं. याचा परिणाम फक्त एका माणसावर होत नाही, अख्ख्या कुटुंबावर, अख्ख्या गावावर होतो. त्यांच्या घरातल्या मुलीच्या शिक्षणाला तो पैसा लागू शकतो, त्यांच्या घरातल्या लोकांच्या मेडिकल खर्चाला तो पैसा लागू शकतो, लग्नाला तो पैसा लागू शकतो. अशा रीतीने जो हा आपण आर्थिक आराखडा आपल्या घरच्यांसाठी आखला गेलेला आहे अजित अजित अजितदादा पवार यांच्या माध्यमाने, आपण त्याचा फायदा हा वारंवार घ्यायला आपल्याला मिळाला पाहिजे. आज आपण एखाद्या पाकिटाच्या आहारी जाऊ, महिनाभर राहील ते, पुढचं काय करणार? पाच वर्ष आपण काय करणार? परत आपण दुसऱ्यांना पकडायचं का? कारण आपले आपण जर दुसऱ्यांना निवडून दिलं त्यांची तर सत्ता येणार नाही. सत्ता ही महायुतीची येणार हे आपण मागच्या वर्षांमध्ये अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन हा निर्धार केला पाहिजे की आपल्याला सत्तेत यायचंय, आपला पंधरा वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे, आपल्या युवांच्या हाताला काम द्यायचंय, आपल्या शेती पिकवायच्या आहेत. आणि त्याच्यासाठी मी तुम्हा सर्वांना विनंती करते की चार नंबर घड्याळाचं बटन नक्की लक्षात ठेवा आणि घड्याळालाच मतदान करा. धन्यवाद.